हडपसर विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडी उमेदवार प्रशांत जगताप यांनी घरोघरी संपर्कावर भर दिला असून या भेटींमध्ये मतदारसंघातील प्रथितयश व्यक्तींच्या भेटीगाठी घेऊन मतदानाचे आवाहन करत आहेत. त्याला नागरिकांकडूनही उत्स्फूर्त आणि सकारात्मक प्रतिसाद मिळत असून "दादा, तुमचा विजय नक्कीच आहे, आम्ही देखील जास्तीत जास्त मतदानासाठी प्रयत्न करत आहोत" अशा भावना व्यक्त होत आहेत. विधानसभा निवडणुकीला आता काही दिवस बाकी आहे. मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी जास्तीत जास्त नागरिकांमध्ये पोहोचण्यासाठी मतदारसंघातील अपक्ष उमेदवार महाविकास उमेदवार प्रशांत जगताप यांनी घरोघरी संपर्कावर भर दिला आहे. प्रभागनिहाय व्यक्तींच्या घरी भेटी घेऊन मतदानाचे आवाहन करत आहेत. या भेटींमुळे नागरिकांमध्येही उत्साहाचे वातावरण आहे. प्रत्येक भेटीत प्रशांत जगताप यांचे अतिशय उत्साहाने स्वागत होत आहे. यावेळी विविध सामाजिक संघटना, महाविकास आघाडी व मित्रपक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने पदयात्रेत सहभागी झाल्या होत्या.
17.5 नळीच्या गोसाई वस्ती असेल, त्याचबरोबर हडपसरमधला आपला माळवाडीचा परिसर असेल, याच्यामध्ये प्रचार करतोय. आमच्या सहकारी सीमाताई असतील, आमचे बंधू या ठिकाणी समीरांना असतील, माननीय निलेशदादा मंगल असतील, ही सगळीच मंडळी सकाळपासून प्रचारावर सहभागी आहेत. आमच्या वंदनाताई असतील किंवा बाकीची सगळीच मंडळी, ज्या पद्धतीने आमच्या रुपालीताई आहेत, ही सगळी मंडळी प्रचार उतरत असताना लोकांच्या बरोबर त्यांचा जो काही रोज थेट संवाद आहे, लोकांच्या मनातल्या संतप्त भावना यांना माहिती होत्या. आज सकाळी फिरत असताना खूप उत्स्फूर्त स्वागत होते. त्या स्वागताबरोबर लोकांना मागच्या आमदारांबद्दलची नाराजी सुद्धा तेवढीच जागा डोक्यामध्ये आहे. त्याचं कारण आहे की इथं 15 वर्ष ते तब्बल नगरसेवक राहिले, 5 वर्ष आमदार राहिले, तरी सुद्धा इथून तर त्यांच्या हाकेवरच्या अंतरावर घर आहे. साधारणतः 700 ते 800 मीटर त्यांचं घर आहे. असं असताना इथं पाणी प्रश्न सुटलेला नाही, ड्रेनेज रस्त्यावर वाहत आहे, त्याचबरोबर नाही का खड्डे नाही का विरहित एकही रस्ता सापडलेला नाही, सगळीकडे खड्डेच खड्डे आहे. अशा परिस्थितीत नागरिकांनी नेमका कुणावर विश्वास ठेवावा असं नागरिकांच्या मनामध्ये संतप्त सवाल आहे. आणि मला खात्री आहे की लोकांनी त्यांचा मागच्या 20 वर्षाचा अनुभव घेतल्यानंतर सगळी नगर मतदार मंडळी, म्हणजे माळवाडीतली असतील किंवा हडपसर गावातली असतील किंवा 17.5 मध्ये असतील किंवा गोसाई वस्तीतली असतील किंवा अगदी मुंढवा केशवनगर मांजरी ते कात्रज पर्यंतची असतील, ही सगळी मंडळी आपला राग व्यक्त करतील. गद्दारी केलेली कोणाला पटली नाही, पण गद्दारीचं कारण ज्यासाठी दिलं जातंय म्हणजे गद्दारी करण्यामागचं तो विकास सुद्धा या ठिकाणी आलेला आहे, विकास हरवलेला आहे. त्यामुळे विकास कदाचित त्यांच्या घरामध्येच सापडेल, त्यामुळे घराचा विकास झाला असता तर मला माहिती नाही, पण बाहेरचा विकास, मतदारसंघाचा विकास होऊ शकला नाही, हे निर्विवाद सत्य आहे. भावना आहे. निरे बाबा हे या मतदारसंघातले हडपसर गावातले एकूणच नाही का आमचे मार्गदर्शक नेते आहेत. खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी सभागृहामध्ये भूमिका मांडलेली आहे, स्टँडिंग कमिटीचे चेअरमन राहिलेले आहेत. त्याचबरोबर हे हडपसर मतदारसंघातल्या बऱ्याचशा भागात त्याचा आजही प्रभाव आहे, कालही होता आणि उद्या सुद्धा राहील. पण ते आज येत आहे, त्याचा मनस्वी आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, कारण की ताकद वाढलेली. ही नुसती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाची ताकद नाही वाढली, तर महाविकास आघाडीची ताकद वाढली. त्यामुळे मला खात्री आहे की त्यांच्या येण्याने आमचं मताधिक्य आणखी वाढेल.
वाडीतल्या आणि एकूण 17.5 आणि या पंचक्रोशीतल्या नागरिकांना आवाहन करेल, एका घरात तुम्ही तब्बल 52 वर्ष सत्ता दिली, म्हणजे 1972 सालापासून आजपर्यंत तुम्ही नगरसेवक पद, आमदारकी, खासदारकी सगळं दिले. नेमकं तिथं ना सगळी पदं जात असताना तुमच्या वाट्याला काय आलं याचा निश्चित विचार करा. कारण की इथं आजही जर म्हणजे आमदारांच्या घरापासून अवघ्या 800-900 मीटरच्या अंतरावर आज जर आजही महापालिका स्थापन झाल्यापासून पाणी टंचाई असेल, ट्रॅफिकची नका कोंडी असेल, तर मग मात्र तुम्ही नव्या शहराला संधी का दिली नाही याचा प्रश्न उद्या तुमच्या पिढ्या विचारणार नाही, याची काळजी घ्या. माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास ठेवा. मी पवार साहेबांचा कार्यकर्ता आहे, मी निश्चित तुम्हाला या ठिकाणी सगळे रिझल्ट देईल. हडपसर मतदारसंघ, माळवाडी असेल, 17.5 असेल, हे पाणी टंचाई मुक्त, वाहतूक कोंडी मुक्त हे देण्याचा माझा निश्चित प्रयत्न आहे. 99 साली मी आणि बाकीची सगळी मंडळी पवार साहेबांच्या विचारावर या ठिकाणी प्रेरित होऊन किंवा त्यांच्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी आलो. पवार साहेबांचे श्रद्धास्थान काले होते, आजही आहेत, उद्याही असतील. ज्या कुटुंबाला पवार साहेबांनी खूप कार्य दिलं त्यांनीच नका या ठिकाणी 2004ला या पक्षाला सोडचिठ्ठी दिली. पवार साहेबांची बेईमानी करत त्यांच्या विरोधात निवडणूक म्हणजे त्यावेळेस काँग्रेस पक्षाच्या विरोधात निवडणूक लढवली आणि ती लढवल्यानंतर सुद्धा पवार साहेबांनी मोठ्या मनाने 6 साली त्यांना पुन्हा पक्षात घेऊन 7ला नगरसेवक केलं. खरं पाहता तर हा एक नाका पुण्यातला एक खूप मोठा नाका झटका होता किंवा खूप वेगळ्या प्रकारचं चित्र होतं, कारण की त्यावेळेस ते विद्यमान नगरसेवकांनी त्यावेळेस तत्कालीन उपमहापौर निलेशदादा मगर यांची उमेदवारी रद्द करून त्यांना तिकीट दिलं होतं. असं असताना त्यांनी जी काही कोलांटउडी मारली ही सर्वसामान्य नागरिकांना पटलेली नाही. म्हातार नाकापणामध्ये आपल्या आईबापाशी या ठिकाणी कुठे बेईमानी करायची नसती, आई वडिलांचं वय झालं म्हणून आई वडिलांना सोडायचं नसतं. तसंच आहे ज्या नेत्याने आपल्या आयुष्यामध्ये राजकीय जीवनामध्ये आमूलाग्र बदल करून दिला त्यांना त्यांच्या वयाच्या 83 वर्ष सोडून जाण्याचं महापाप हे चेतन तुपे यांनी केलेलं आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये तो रोष आहे. मला खात्री आहे की ज्या आमदारांनी एवढ्या मोठ्या दिग्गज नेत्याशी बेईमानी केली त्यांना अद्दल घडवण्याचं काम हे सर्वसामान्य मतदारच करते.